आनंदवनच्या जडणघडणीवर आधारित डॉक्टर विकास आमटे यांच्या आनंदवन प्रयोगवन या पुस्तकाचं लोकार्पण सृजनतर्फे तीस ऑगस्टला आयोजित कार्यक्रमात करण्यात आलं. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालयात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यापूर्वी याच पुस्तकाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं होतं. या पुस्तक लोकार्पण कार्यक्रमाला डॉक्टर विकास आमटे व कौस्तुभ आमटे यांच्यासह प्रमुख अतिथी म्हणून शल्य चिकित्सक तथा साहित्यिक डॉक्टर शरदचंद्र सालफळे यांची उपस्थिती होती. दीप प्रज्वलन, प्रतिमा माल्यार्पण व प्रमुख अतिथींच्या यथोचित स्वागतानं या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यानंतर डॉक्टर सालफळे यांच्या हस्ते डॉक्टर आमटे यांच्या आनंदवन प्रयोगवन या पुस्तकाचं लोकार्पण करण्यात आलं. त्यानंतर कौस्तुभ आमटे यांनी आनंदवन समाज भान या अभियानावर पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून मार्गदर्शन केले. तसंच डॉक्टर विकास आमटे यांनीही आनंदवन प्रयोगवन हे पुस्तक लिहिण्यामागची भूमिका विशद करतानाच बाबांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला.
मग बाबांनी मॅनेजरला विनंती केली, का रे बाबा ते का दाखवत नाही तू, ते तर पैसे द्यायला तयार आहेत. तर ठीक आहे, आप बहुत अच्छी सेवा करते हैं, तो स्पेशल चहासारखा स्पेशल शो आपण करू. त्यामुळे टुरिंग थिएटर उघडं असतं, मॅटिनी शो घेतला.
अनुभवच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्या अनुभवच्या मासिकाशी आम्ही एक टायअप केलं आहे आणि ते अनुभव मासिक तीन वर्ष त्याच्यात सहभागी ज्यांनी जे होणार आहेत, जे मित्र, त्यांच्यापर्यंत तीन वर्ष हे मासिक त्यांच्यापर्यंत पोहोचत राहील. त्यात सामाजिक प्रश्न महाराष्ट्रातले त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतील.
तत्पूर्वी आनंदवनच्या अंध, अपंग, मूकबधीर बांधवांनी गीतांचा नजराणा सादर करून उपस्थितांची दाद मिळवली. या कार्यक्रमाला सृजनप्रेमींसह चंद्रपूरकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.